श्री स्वामी समर्थ. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण. या दिवशी काही खास वस्तू घरामध्ये आणल्यामुळे संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असं मानलं जातं. मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या? धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या, त्यातल्या त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्या पाहिजेत, ज्यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समाधान नांदते. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे गुढीपाडवा. या दिवशी आलेली आहे चैत्र शुक्ल प्रतिपदा. या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारत असतो आणि नवीन वर्षाचे स्वागत करतात. साडेतीन मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त असल्यामुळे हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करतो आणि या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा इत्यादी खरेदीसाठी हा दिवस उत्तम असतो. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादींसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढी उभारतो. या गुढीचा अर्थ काय होतो? संपत्ती आणि विजयाचे प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचे प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यासाठी आपल्याला एक वेळूची म्हणजेच बांबूची काठी लागते. ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घ्यायची. एखाद्या कापडाने किंवा या काठीवर आपण चकचकीतपणा येण्यासाठी एखादं सुगंधित तेल देखील लावू शकतो. त्यानंतर गुढीला रेशमी वस्त्र आपण लावायचं असतं. त्यामध्ये आपण खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी लाल रंग निवडायचा आहे. फक्त काळा रंग आपल्याला यासाठी वापरता येत नाही, कारण एक शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचे प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडला तर तुमच्या आवडीचा कोणताही रंग तुम्ही निवडू शकता. गुढीवर आपण आंब्याची पानं, कडुलिंबाची डहाळी, फुलांची माळ, साखरेच्या गाठी आणि चांदी, तांब्या किंवा आपल्याकडे ज्या धातूचा कलश उपलब्ध आहे त्या धातूचा तांब्या आपल्याकडे उपलब्ध आहे तो उपटा करून त्या गुढीच्या पाठीवर लावला की अशा पद्धतीची आपली गुढी तयार होते. त्यानंतर आपल्याला परंपरेनुसार आपण त्या गुढीची पूजा करायची असते. आता या दिवशी सोनं, चांदी, देवी लक्ष्मीची मूर्ती हे खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आत्ताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाही. तर आपल्याला या दिवशी सोन्याहूनही मौल्यवान किंवा चांदीहूनही मौल्यवान अजून काय खरेदी करता येईल ज्यामुळे आपल्या घरात आर्थिक समृद्धी येईल त्या वस्तू पाहूया.
पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. आपण हळद कुंकू आणि गंध कशासाठी वापरतो तर शुभता आणि मंगल कार्यासाठी. भलेही आपण एखादी सोन्याची वस्तू घेतलेली, चांदीची वस्तू घेतली किंवा सोन्या चांदीचा तांब्या उदाहरणार्थ आपण घेतला आणि पूजेसाठी आपल्याला तो वापरायचा आहे, तर मग आपण तो तसाच पूजेसाठी ठेवला तर ते योग्य दिसेल का? जेव्हा आपण तिच्यावर जेव्हा आपण त्या तांब्यावर किंवा त्या ताटावर काहीतरी शुभ चिन्ह काढू, जसं की स्वस्तिक काढला, ओम काढला, तरच ते चांदीचं किंवा सोन्याचं ताट असेल, तांब्या असेल तो परिपूर्ण वाटेल किंवा योग्य ती शोभा त्याला येईल. म्हणून सोन्या चांदीहून मौल्यवान असणारी सगळ्यात पहिली गोष्ट आपण हळदी कुंकू किंवा एखादा गंध, उदाहरणार्थ चंदनाचा गंध सुद्धा आपल्याला देवपूजेमध्ये कामात येतो. तर नक्की आपण या दिवशी या गोष्टींची खरेदी करावी. तुमच्याकडे हळदी कुंकू असेल, चंदनाचा गंध असेल तरी पण गुढीपाडव्याचे निमित्त आहे म्हणून या दिवशी ही गोष्ट नक्की खरेदी करा. यानंतरची पुढची वस्तू तर ही वस्तू नाही तर पदार्थ आहे. गुढीपाडव्याला नवीन गहू, तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं किंवा शुभ मानलं जातं. हे अन्न संपत्तीचं आणि लक्ष्मी कृपेचे प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भलेही तुमच्याकडे हे धान्य उपलब्ध असेल तरी पण एक गुढीपाडव्याचं महत्त्व आहे म्हणून अगदी थोडं थोडंसं धान्य तुम्ही या दिवशी नक्की आणा आणि तुमच्या या धान्यामध्ये मिसळून देऊ शकता. जसे की तुम्ही एखादी डाळ आणली तर त्या डाळीमध्ये तुम्ही नवीन आणलेली डाळ मिसळून द्यायची. सर्वप्रथम तुम्ही या सर्व धान्यांची हवं तर पूजा करून घ्या आणि नंतर संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यांमध्ये तुम्ही मिसळून दिलं तरीही चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी ताजे धान्य आपण जे आणतो तर अन्नसंपत्ता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावर कायम राहावी यासाठी ते आणायचं असतं. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढतो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन झाड, त्यामध्ये एकतर तुळशीचं रोप, बेलाचं रोप किंवा एखाद्या फुलझाडाचे रोप आपण आणावं आणि ते आपल्या घरी जरूर लावावं. तुम्ही जर तुळशीचे रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी लावाल तर त्या तुळशीच्या रोपाबरोबर एक गोल गरगरीत खडासुद्धा किंवा एक गोल गरगरीत दगडसुद्धा तुम्हाला त्या तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामचे प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी माता जेव्हा लावतो तिची एक प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठा करतो, तर तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा हवेत, जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुळशी माता ही अपूर्ण आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर मग ही जी काही झाडं आपण लावतो त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ स्पंदनं राहतात.
या दिवशी आपल्याला नवीन झाडू देखील खरेदी करता येईल. वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून तसेही आपण झाडूला माता लक्ष्मीचं रूप मानतो. तर माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण काही सोन्या चांदीचा शिक्का नाही आणू शकत, तर झाडू नक्कीच खरेदी करू शकतो. ही अत्यंत स्वस्तात मस्त मिळणारी पण लक्ष्मी माता स्वरूप असणारी वस्तू आहे, हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडू नक्की खरेदी करा. या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो आणि गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वगैरे आपण ते थोडे थोडे गूळ आणि धने सर्वजण खाऊ देखील शकतो. यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि धने याचा अर्थ धन असाही होतो. आपण धनत्रयोदशीला देखील गूळ धने पूजतो, तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण ते पूजले आणि त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजणांनी ग्रहण केले तर काही बिघडणार नाही. यामुळे घरातलं प्रेम आणि स्नेह वृद्धिंगत होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र जपल्यास संपत्ती आणि सुख शांती आपल्या घरामध्ये वाढते. गुढीपाडव्याला सोनं खरेदी करणे जर का शक्य नसेल तर काही परवडणाऱ्या तसे शुभ गोष्टी खरेदी करून त्याचा तितकाच चांगला परिणाम आपल्याला मिळवता येऊ शकतो. तर कमी खर्चात खरेदी करण्याजोग्या शुभ वस्तू त्यामध्ये आपण तांब्याचं किंवा पितळेचं एखादं छोटंसं नाणं घेऊ शकतो. अर्थात त्यावर काहीतरी देवी देवतांची एक आकृती कोरलेली असायला हवी. एक सोन्याचा पर्याय म्हणून तांबं किंवा पितळ यातलं नाणं तुम्ही खरेदी केलं आणि ते वर्षभर तुम्ही पूजत राहिला तर नक्कीच त्याचे शुभ परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. नाण्यावर त्या दिवशी आपण हळदी कुंकू लावून लक्ष्मीपूजन केलं तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिरता येते. स्वस्तिक, ओम, श्री यांची धातू किंवा मातीची प्रतिमा देखील तुम्हाला खरेदी करता येईल. आपली जी चांदीची पावलं असतात माता लक्ष्मीची तीही आपण आणू शकतो आणि लावू शकतो. तसेच आपल्याला या दिवशी अजून काय घेता येतील तर आपण या दिवशी नवीन वही आणि पेन देखील घेऊ शकतो. कशासाठी? हिशोबाची एक वही म्हणून किंवा जसं आपण दिवाळीला एक नवीन वही आणतो, पेन आणतो आणि ती वही कशी असते, माता लक्ष्मीचं चित्र तिच्यावर असतं, कुबेर देवतांचं चित्र असतं आणि मग आपण हळदी कुंकू लावून किंवा स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर वापरात घेतो. त्याच पद्धतीनं नवीन संवत्सर किंवा नवीन वर्ष हे सुरू होते. समजा तुम्हाला काही लिहायची जरी आवड असेल ना तर त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्ही ही वही वापरात आणू शकता. जसं की आता रामनवमी येईल, बरेच जण राम नामाचा जप लिहितील किंवा करतील तर ते लिहिण्याच्या स्वरूपात सुद्धा आपण करू शकतो. श्रीराम श्रीराम किंवा श्रीराम जय राम जय जय राम, कोणी फक्त राम राम असा शब्द लिहून पूर्ण ती वही भरवतात. तर राम या शब्दामध्ये सुद्धा खूप ताकद आहे. किंवा आपल्याला आपल्या कुलदेवीचा जप करायचा असेल किंवा तिच्या नावाने एक संपूर्ण वही आपल्याला तयार करायची असेल तर त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला ही वही वापरता येईल.
आता श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिनसुद्धा येईल, तेव्हासुद्धा ही श्री स्वामी समर्थ म्हणून बरेच जण जप करत असतात. पूर्ण एक वही ते म्हणजे लिहून ती नोटबुक पूर्ण या मंत्राने तयार करतात, तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला या वहीचा वापर करता येईल. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जरा आध्यात्मिक व्हायचं ठरवलेलं असेल की तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारी पारायण करायचे आहेत किंवा देवी देवतांचं जे काही महत्त्व आहे ते समजून घ्यायचं असेल तर मग त्या संबंधित एखादी ग्रंथ पुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. नवरात्रीच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशती या ग्रंथाची गरज पडते आणि इतर वेळे आपण घेऊ घेऊ ठरवतो पण काही घेणं होत नाही, तर दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्ही या दिवशी घेऊ शकता. नवनाथांचा ग्रंथ घेऊ शकता, ज्ञानेश्वरी तुम्ही घेऊ शकता. हरिपाठाचं जे काही छोटं पुस्तक असतं, हनुमान चालिसाची एक छोटी पुस्तिका येते, ती पुस्तिका तुम्ही या दिवशी घेतली तरीही चालेल. भगवद्गीता घेतली तर सोन्याहून पिवळं. तर बघा या दिवशी जे पर्याय आहे ते तुम्ही अंमलात आणू शकता. या वस्तूंपैकी काही वस्तू आपण या दिवशी खरेदी केल्या तर वर्षभर आर्थिक स्थैर्य, आरोग्य आणि सौख्य आपल्याला नक्कीच मिळतं. तर या वरील सांगितलेल्या वस्तूंपैकी कोणती तरी एखादी वस्तू तुम्ही गडी गुढीपाडव्याच्या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. यामुळे तुमच्या घरात आर्थिक स्थैर्य, सुख, शांती, समाधान नांदेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.